कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार झालाच पाहिजे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती व हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. नामविस्तार होईपर्यंत हा लढा चालूच राहणार असल्याचा इशारा राज्य सरकारला दिला आहे. मोर्चामध्ये जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. ऐतिहासिक दसरा चौकातून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर अनेक मान्यवरांची भाषणे झाली. हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे संघटक सुनील घनवट, तेलंगणाचे भाजपा आमदार टी राजासिंह यांच्या यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय.
छत्रपती के सन्मान में हिंदू सारा मैदान में. आज कोल्हापूरमधला प्रत्येक हिंदू बांधव, शिवप्रेमी, गडप्रेमी, दुर्गप्रेमी, सर्व आध्यात्मिक संघटना, संप्रदाय, संस्था, हिंदुत्वादी संघटना एकत्रित आलेल्या आहेत ते एकाच मागणीसाठी की कोल्हापूरच्या या ठिकाणी असलेलं जे विद्यापीठ आहे ज्याचं नाव एकेरी आहे शिवाजी विद्यापीठ, आणि यामुळं अवमान होतो आहे, तमाम शिवप्रेमींच्या भावना याच्यामधनं दुखावल्या जात आहेत. ज्या राजाचा अभिषेक झाला, अभिषिक्त राजा होते, छत्रपती होते, त्यांचा एकेरी नाव हे असता कामा नये आणि या मागणीसाठी या विद्यापीठाचं नाव जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे. यासाठी आज सर्व हिंदू बांधव विद्यार्थ्यांपासून युवकांपर्यंत सगळे रस्त्यावरती आलेले आहेत. आमची सरकारला मागणी आहे, चालू अधिवेशनामध्ये हा ठराव पास करून अधिवेशन संपण्याच्या आधीच या अधिवेशन ह्याचं विद्यापीठाचं नाव हे बदललं गेलं पाहिजे. ही मागणी या सर्व आंदोलनकर्त्याची आहे. या मोर्चासाठी खास करून मावळ्यांनी ज्यांनी रक्त सांडलं अशा मावळ्यांचे वंशज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते स्वतः या ठिकाणी मागणी करत आहेत. आणि आज बघितलं तर तिथीनुसार शिवजयंती आहे आणि याच दिवशी दुर्दैवाने आम्हाला मागणी करावी लागते, एखाद्या विद्यापीठाचं नाव आदराने घेतलं पाहिजे आणि छत्रपतींना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव दिलं गेलं पाहिजे. तर ही मागणी आमची सरकारकडे आहे. पुरोगाम्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. नाव छोटं होईल, लघुरूप होईल असं करून हे छत्रपतींना विरोध करणारी मंडळी आहेत. छत्रपतींचे विरोधक कोण आहेत हे तुम्ही ओळखा आणि हा गनिमी कावा बाजूला ठेवून या ठिकाणी विद्यापीठाचं पूर्ण नाव यावं यासाठी प्रयत्नात राहा. आमची सर्वांची मागणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, आमचं विद्यापीठ,
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ.
आमचं विद्यापीठ.
नमस्कार, मी सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा तेरा वंशज मुक्काम लव्हेरी सुभेदार कुणालदादा मालुसरे. आज आम्ही कोल्हापूरमध्ये सर्व सरदार घराणी उपस्थित आहे. याचं मोठं कारण असं आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी नावाचा उल्लेख केला जातो, हा कुठंतरी निंदनीय आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे एकेरी वि- अ, विद्यापीठामध्ये उल्लेख केला आहे शिवाजी विद्यापीठ, या नामांतराला आमचा विरोध असून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं त्या विद्यापीठाला नाव देण्यात यावं, यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव सगळे अ, मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. आमची मागणी हीच आहे की शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख टाळावा आणि रिस्पेक्टफुल त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव विद्यापीठाला देण्यात यावं, एवढीच इच्छा व्यक्त करतो.
आज कोल्हापुर क्षेत्र में हिंदू जनजागृति समिति के तत्वाधान में उन्नीस सौ तिरसठ में शिवाजी विद्यापीठ का स्थापित किया गया. वो समय का गवर्नर जी ने वो समय पर पूर्ण नाम के लिए विरोध नहीं किया गया, किसी ने उस नाम के ऊपर दृष्टि नहीं रखी गई. लेकिन आज पूरे महाराष्ट्र की धरती पर, कोल्हापुर की धरती पर सभी छत्रपति शिवाजी महाराव महाराओं की एक डिमांड है कि नाम को बदला गए बदला जाए, छत्रपति शिवाजी महाराज विद्यापीठ रखा जाए. ये पूरे मावलों की डिमांड है. मैं हमारे देवेंद्र भाऊ जी से निवेदन करना चाहूँगा कि तुरंत कोल्हापुर में जो शिवाजी विद्यापीठ का जो नाम रखा गया उस नाम को तुरंत हटाकर श्री छत्रपति शिवाजी महाराज विद्यापीठ रखा जाए. आज ये पूरे महाराष्ट्र के मावलों की डिमांड है.